नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण yara कंपनीच्या REXOLIN COMBI किंवा जे आपणाला yara कंपनीचं मिक्स मायक्रोन्यूट्रंट पाहायला मिळतं की ज्याचा वापर आपण भाजीपाला पिकं असतील, फळपिकं असतील, ऊसासारखं पीक असेल किंवा नगदी पिकामध्ये जे आपणाला मायक्रोन्यूट्रंटची गरज आहे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याची जी आपल्या पिकामध्ये गरज आहे ती भरून काढण्यासाठी आपण याचा वापर करत असतो. तर यामध्ये आपणाला कोणकोणते घटक आढळतात, तसेच आपणा सर्वांना परिचयाचे आहे की yara कंपनीचे आपणाला वॉटर सोल्युबल खतं असतील किंवा जे आपणाला सॉईल ॲप्लिकेशनद्वारे किंवा बेसल डोस असेल किंवा खतांद्वारे ज्याचा वापर करतो, मग त्याच्यामध्ये बोरोनेटेड कॅल्शियम असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल, yaramila कॉम्प्लेक्स असेल किंवा जे आता सध्या याराची पंचवीस किलोमध्ये सुद्धा आपणाला बेसल डोस किंवा जे आपण मोठी भरणी करतो किंवा मोठ्या खतां खतांचा डो डोस देतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण पंचवीस किलोमध्ये याराची जी REXOLIN COMBI ग्रेड टू आलेली आहे त्याचासुद्धा वापर करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने याराची जी आपणाला REXOLIN COMBI पाहायला मिळतं तर त्याच्यामध्ये आपणाला किती प्रमाणात घटक आढळून येतात, तसेच त्याची वापरण्याची योग्य वेळ, योग्य प्रमाण कोणते, तसेच आपण त्याचा वापर कोणत्या स्टेजला करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने किंवा चांगल्या प्रकारे रिझल्ट हा आपल्या पिकामध्ये पाहायला मिळेल. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. yara कंपनीची जी आपणाला REXOLIN COMBI पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपणाला आयर्न, मॅंगनीज, कॉपर, झिंक, त्याचबरोबर आपणाला मॉलिब्डेनम व बोरॉन या सहा अन्नद्रव्याचं आपणाला मिक्सचर हे किंवा मिश्रण हे याच्यामध्ये पाहायला मिळतं. हे पूर्णपणे आपणाला चिलेटेड स्वरूपातील कॉम्बी पाहायला मिळते. तसेच ही थोड्या प्रमाणात आपणाला वजनदार स्वरूपात पाहायला मिळते की इतर कंपन्यांची जी आपण कॉम्बी वापरतो की जे आपण टाकताना किंवा मिक्स करताना आपणाला वाऱ्याबरोबर उडालेले पाहायला मिळतात, त्या पद्धतीने पाहायला मिळत नाही. हे पूर्णपणे आपणाला सोल्युबल झालेले पाहायला मिळते. त्याचबरोबर थोड्या प्रमाणात आपणाला वजनदार म्हणजे जाड स्वरूपात पाहायला मिळते की जे आपण पाण्यामध्ये टाकताना कोणत्याही प्रकारचे उडणे किंवा जी व्यवस्थितरित्या मिक्स न होणे अशा पद्धतीची कोणतीही समस्या आपणाला जाणवत नाही. याच्यामध्ये आपणाला जे पाहायला मिळतं की याच्यामध्ये आपणाला झिंक हे तीन टक्के, त्याच्यासोबत मॅंगनीज हे झिरो पॉईंट एक टक्के, फेरस हा आपणाला दोन पॉईंट पाच टक्के, कॉपर हा आपणाला एक पॉईंट एक टक्के व बोरॉन हे आपणाला झिरो पॉईंट पाच टक्के अशा सहा अन्नद्रव्याचा आपणाला एकत्रितरित्या याच्यामध्ये मिश्रण हे पाहायला मिळतं. तर याचा वापर कधी करावा किंवा कशा पद्धतीने करावा, याचा वापर आपण सर्व पिकामध्ये करू शकतो. मग भाजीपाला पिकं असतील, फळं पिकं असतील किंवा नगदी पिकामध्ये सोयाबीन असेल, भुईमुग असेल, त्याचबरोबर आपण ऊसासारखं पीक असेल किंवा गव्हासारखं पीक असेल, या सर्व पिकामध्ये आपण रेक्झोलिन कॉम्बीचा वापर करू शकतो. याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला दीड ग्रॅम याचा वापर करायचा आहे. मग ह्याच्यासोबत तुम्ही एखादं कीटकनाशक असेल, एखादं फंगीसाईड असेल किंवा एखादी खताची ग्रेड असेल याच्यासोबत तुम्ही याचा वापर हा करू शकता. तसेच याची वापरण्याची योग्य वेळ प्रामुख्याने आपण सुरुवातीला जी भाजीपाला पिकाची रोपांची लागण करतो किंवा रोपं लावतो त्याच्यानंतर आपण प्रामुख्याने वीस ते पंचवीस दिवसानंतर आपण पहिल्यांदा मायक्रोन्यूट्रनचा हा स्प्रे घेतला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला जे पिकामध्ये मायक्रोन्यूट्रनची डिफिशियन्सी डिफिशियन्सी असेल किंवा कोणत्याही अन्नद्रव्याची जी आपणाला गरज पूर्तता करायची आहे त्याची पूर्तता ही झालेली पाहायला मिळतं. उकास ऊसासारख्या पिकामध्ये सुद्धा आपण प्रामुख्याने फवारणीमध्ये तीन ते चार जर फवारणी करत असेल तर आपण दोन फवारण्यामध्ये कंपल्सरी आपण मायक्रोन्यूट्रंट हे वापरलं पाहिजे की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने ऊसाची ग्रोथ असेल किंवा झालेली आपणाला पद्धत चांगल्या पद्धतीने वाढ ही पाहायला मिळते. तसेच भाजीपाला पिकामध्ये, ऊसा ऊसासारख्या पिकामध्ये, नगदी पिकामध्ये सुद्धा आपण एक किंवा दोन हे याचे ॲप्लिकेशन हे देत असतो. तर याचं वापरण्याचं प्रमाण आपण जाणून घेतलं की प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला याराची REXOLIN COMBI हे दीड ग्रॅम वापरायचे. त्याचबरोबर आपणाला याच्यासोबत एखादं पी जी आर टॉनिक वापरू शकता, एखादं कॉपर व सल्फर बेस फंगीसाईड सोडून फंगीसाईड वापरू शकता. एखादी खताची पिकाच्या गरजेनुसार खताची कोणतीही ग्रेड असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, तेरा चाळीस तेरा असेल, यापैकी कोणतीही ग्रेड वापरू शकता. तसेच याच एखादं कीटकनाशकसुद्धा तुम्ही वापरू शकता. याचा वापर केल्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने पिकामध्ये जी गरज आहे किंवा जी डिफिशियन्सी आहे ती भरून निघालेली पाहायला मिळेल. इतर कंपन्यांच्या जे मार्केटमध्ये आपणाला चिलेटेड बेस किंवा सल्फेट बेस कॉम्बी आढळतात त्याच्यापेक्षा थोडीशी आपणाला महाग बसते किंवा थोडंसं आपणाला कॉस्टिंग हे याचं जास्त जातं, परंतु रिझल्ट हा आपणाला अतिशय सुंदर असा मिळालेला पाहायला मिळतो. याचं मार्केटमध्ये पॅकिंग हे शंभर ग्रॅमपासून आपणाला एक किलोपर्यंत अवेलेबल आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.